आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. तळेगाव ढमढेरे येथे शिरूर तालुका काँग्रेस कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली होती. या बैठकीला जिल्हा निरीक्षक म्हणून माननीय जमीरभाई काझी आणि बाळासाहेब गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे नेते खजिनदार महेश बापू ढमढेरे यांच्या अध्यक्षतेखाली आजची घोडगंगा सहकारी साखर कारखाना ही शेतकऱ्यांची असलेली कामधेनू बंद पडली आहे. त्या संदर्भात तालुक्यातील विविध प्रश्नांच्या संदर्भात अशा विविध विषयांसाठी महत्त्वपूर्ण आढावा बैठक नियोजित केली होती. या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय कारखान्याविषयी घेण्यात आले.
आज तळेगाव ढमढेरे या ठिकाणी शिरूर तालुका काँग्रेस कमिटीची महत्त्वाची मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली आणि त्या मीटिंगमध्ये तालुका युथ काँग्रेसच्या वतीनं काही काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा गेली 8-10 दिवसापूर्वी जो प्रवेश झाला होता, वडगाव रासाई मांडवगण जिल्हा परिषद गटातील शेखर खोमणे युवा मंचाचे सर्व पदाधिकारी 30 ते 40 जण त्यांचा प्रवेश 8 दिवसापूर्वी झाला होता. आज त्यांना शेखर खोमणे यांना युथ काँग्रेसचं तालुक्याचं उपाध्यक्षपद या ठिकाणी आजच्या मीटिंगमध्ये निरीक्षक सन्माननीय जमीरभाई काजी यांच्या हस्ते आणि प्रकाश चाकणचे शहराध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये तालुका काँग्रेसचे अध्यक्ष असतील, महिला काँग्रेसचे अध्यक्ष असतील, युथ काँग्रेसचे अध्यक्ष असतील, तर सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी त्यांना त्यांचं पद या ठिकाणी देण्यात आलं. आणि सदर काँग्रेस पक्षाची 138 वर्षाची असणारी जी परंपरा आहे त्या परंपरेला सर्व धर्मसमूहाचं तत्व बाळगून सर्व समाजातील लोकांना बरोबर घेऊन जाणार हा काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं, सामाजिक दृष्टिकोन, सामाजिक बांधिलकी, शेतकऱ्यांप्रती असणारी भावना, कामगारांच्या प्रती असणारं आपुलकी, या सर्व गोष्टींचा विचार करून नवीन पदाधिकाऱ्यांना योग्य असं मार्गदर्शन आजच्या मीटिंगमध्ये करण्यात आलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेस शिरूर तालुक्यामध्ये सक्षमतेनं सर्वांना बरोबर घेऊन, तळागाळातील काँग्रेस कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन सामान्य घटकातील सर्व समाजातील लोकांना प्रतिनिधित्व देण्याची भूमिका काँग्रेसची राहील. आणि आगामी या ठिकाणं आजची जी वास्तविकता पाहता शिरूर तालुक्यातील असणारी कामधेनू घोडगंगा सहकारी साखर कारखाना आहे, तो कारखाना 20,000 ते 22,000 सभासदांचे उपजीविका त्या कारखान्यावरती चालते. परंतु तालुक्याचं नेतृत्व करत असताना तालुक्याचे आमदार म्हणून ज्यांनी जो कारखाना गेली अनेक वर्ष त्यांच्या ताब्यात होता, आज तो कारखाना त्यांचे चिरंजीव चेअरमन असताना आणि बाकी सर्व संचालक मंडळ यांच्या माध्यमातून आजचा चालू गणित हंगाम या ठिकाणी 23-24चा होऊ शकला नाही आणि चालू गळीत हंगाम न झाल्यामुळं शेतकरी माझा मेटाकुटीला आला आहे, त्याचा ऊस जायचा कसा, त्याला त्याची भ्रांत. सामान्य कुटुंबातला जो शेतकरी असेल, ज्याचं क्षेत्र 1 एकर असेल, 2 एकर, 3 एकर क्षेत्र असेल, त्या शेतकऱ्याचे मात्र अतोनात हाल होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कारण ऊस तोड करायला सुद्धा पैसे जास्त द्यावे लागतात, त्या ठिकाणी वाहतूकला सुद्धा तुमचे पैसे जास्त द्यावे लागतात. नाहक शेतकऱ्यांना त्रास या घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद असल्यामुळं झाला. आणि त्याच्या माध्यमातून आज शिरूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे कामगार आघाडीचे नेते सन्माननीय आमचे सहकारी मित्र संजयराव पाचंगे त्या ठिकाणी आज कारखान्यावरती 11 दिवस झाले उपोषणाला बसले. या सगळ्या गोष्टीला कुठेही पक्षीय राजकारण न करता शेतकऱ्यांच्या हिताकरता जी कामधेनू काम करते, जे साखरेच्या माध्यमातून उत्पादन किंवा शिरूर तालुक्यामध्ये असा महाराष्ट्रातला एकमेव असा कारखाना आहे की ज्याची वाहतूक जवळ आहे, त्याला बैलगाडीच्या वाहतूकवरती अंतरावरती ऊस आहे, परंतु त्या ठिकाणं केवळ अशोक पवार यांच्या गलथान कारभारामुळं आणि मिसमॅनेजमेंटच्या माध्यमातून कारखान्यामध्ये जो उत्पादन खर्च आहे याच्यावरती कुठलंही नियंत्रण नसल्यामुळं कारखाना आज कर्जबाजारी कसा झाला. कारखाने त्या ठिकाणं ऑडिटमध्ये लेखापरीक्षणामध्ये त्या ठिकाणं कारखान्याचं ज्यावेळेस आमसभा असती त्या आमसभेमध्ये अहवालामध्ये कारखाना प्रॉफिटमध्ये दाखवला जातो. त्या ठिकाणी शेतकऱ्यांची दिशाभूल कशा पद्धतीत केली जाते हे संजयराव पाचंगे यांनी काही दिवसापूर्वी लोकांच्या निदर्शनास आणून दिलं आहे. असोत आमचं याच्याशी कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता आणि घोडगंगा सहकारी साखर कारखाना हे केवळ अशोक पवार याला जबाबदार आहे आणि आजचं संचालक मंडळ जबाबदार आहे. त्यांनी कुणावरती बेछूट आरोप गोळीबार न करता कामगारांचा असणारा गेली 12 महिने आमच्या त्या ठिकाणी कामगारांना गेली अनेक अनेक दिवस पगार रखडलेत. जवळजवळ कामगारांचं 30 कोटीच्या जवळजवळ देणं कारखान्याने आहे. मग त्या ठिकाणी कामगाराचं देणं आपण लागतोय. एक सामाजिक बांधिलकी ठेवून ज्याप्रमाणे माझ्या शेतकऱ्यांचे आले तशाच पद्धतीचे हाल कामगारांचे झालेत. त्याच्यामुळं विद्यमान आमदार जे कार्यसम्राट म्हणून या ठिकाणं मध्ये जन आक्रोश यात्रा त्यांनी जी तालुक्यात काढली सन्माननीय खासदारांच्या उपस्थितीत, खासदार साहेबांना आम्ही तेच सांगितलं की महाविकास आघाडीचं जरी आपली सत्ता असली, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण एकत्र येतोय, परंतु तालुक्यातले आमदार कुठल्याही पद्धतीत इतर पक्षाच्या कार्यकर्त्याला किंवा आघाडीतील कार्यकर्त्याला कधी न्याय देण्याची भूमिका न ठेवता आकसबुद्धीनं कायम त्रास देण्याची भूमिका ठेवतात. कशा पद्धतीत आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांना काम करायचं. शेतकऱ्यांचा आज ऊस राहिला आहे, सामान्य शेतकरी मेटाकुटीला आला आहे आणि आपण शेतकरी जन आक्रोश जी यात्रा काढली त्या यात्रेच्या माध्यमातून कार्यसम्राट आमदार जे स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेतात परंतु स्वतःची कामधेनू स्वतःच्या त्या ठिकाणी मेवण्याचा कारखाना चालू ठेवण्याकरता आज शेतकऱ्यांची कामधेनू असणारी घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पाडली. त्याच्यामुळे याला सर्वस्वी आमदार या ठिकाणी अशोक बापू पवारच जबाबदार आहेत. आणि ह्या सर्व आघाडीची ज्यावेळेस मिटिंग असेल त्यावेळेस आदरणीय देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे पदाधिकारी असतील किंवा ठाकरे गटाचे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांच्या कानावरती आम्ही हा विषय सक्षमतेने घालणार आहोत. आणि उद्या तालुक्यामध्ये सक्षमतेने कार्यकर्ता एक विचारपूर्वक द्यावा की ज्याने शेतकऱ्यांचं रक्त शोषले अशाचा विचार होऊ नये, अशी सामान्य शेतकऱ्यांची भावना आहे. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि शिरूर तालुक्यातील शेतकरी आणि माझा कामगार बांधव किंवा उद्योग, छोटे मोठे व्यावसायिक हे सर्व सज्ञान आहेत आणि याच्यातनं ते निश्चित उद्याच्या इलेक्शनमध्ये या ठिकाणं अशोक पवारांच्या जाचाला त्रासाला कंटाळून नक्की वेगळा विचार करतील आणि नवीन पर्याय तालुक्याच्या समोर येईल, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.